Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख थेट शेतकऱ्यांच्या बांधावर. सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या पिकांचे पावसामुळे नुकसान झाले असल्याची माहिती पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेश अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मिळताच डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे थेट सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पावसामुळे कोणत्या पिकाचं किती नुकसान झालं याची त्यांनी पाहणी केली. यावेळी सोनलवाडी गावातील शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या बागेचं नुकसान पावसामुळे झाले असल्याची माहिती डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना दिली. यावेळेस डाळिंब पिकांचं झालेलं नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळवून देण्यासाठी प्रयत्न करेन असे आश्वासन डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांना दिले. तसेच इतर कोणत्या पिकाचं नुकसान झालं आहे का याची माहितीही यावेळेस डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी शेतकऱ्यांकडून जाणून घेतली. यावेळेस सोनलवाडी गावातील अनेक शेतकरी बांधव तसेच शेतकरी कामगार पक्षाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.